ते चुकीच्या बातम्या बातम्या देतानाही त्यात तारतम्य ठेवलं पाहिजे. महानंदा डेअरी कशी जाईल? महानंदा मुंबईत आहे आणि गुजरातला त्यांचे ब्रँड आहेत, त्यांचं सगळं त्यांच्याकडे आहे, अमूल त्यांचा ब्रँड आहे. महानंदाला गुजरातसारखा आपण ब्रँड तयार केला पाहिजे अशी इच्छा सगळ्यांचीच अनेक वर्षापासून आहे आणि महानंदामध्ये सरकारने जर पैसे गुंतवले तर हा ब्रँड तयार करता येईल. नाही, आता किरीट सोमय्या यांनी अनेक वेळा वेगळ्या वेळी आरोप केलेले आहेत, पण त्याचा रिझल्ट काय आलेला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं किरीट सोमय्यांच्या आरोपात निवडणुकीचा वातावरण तयार करणारे वातावरण निर्मितीचाच उद्देश आहे, त्याच्या पलीकडे मला वाटत नाही की काही महत्त्व आहे.
साहेब, या सगळ्या शिबिराला रोहित पवार उपस्थित नाहीये. रोहित पवार नेमके कुठे आहेत? काही संपर्क आपला झालाय त्यांच्याशी किंवा काही चर्चा झाली?
असं आहे की शिबिराची आज आणि उद्या दोन दिवसाची मुदत आहे. रोहित पवार परदेशी गेलेले आहेत, त्यांनी शिबिराची पवारसाहेबांनी तारीख दिल्या दिल्या मला सांगितलं, त्यांना हजर राहता येणं शक्य नाही पहिल्या दिवशी. ते प्रयत्न करून आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत येतो अशी त्यांनी भूमिका कळवलेली आहे, त्यामुळे ते येतील. मी गरीब माणूस आहे, माझा कोणाशी वाद होऊ शकत नाही. मी माझ्या पक्षाचं काम करतोय, जे बरोबर येतील त्यांना घेऊन आमचं काम चालू आहे.
सर
रोहित पवार परदेशातनं लवकर येतील.
सर बावनकुळे म्हणतात आहेत की महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतामध्ये मोदींचं तुफान येणार आहे, त्यामुळे पालापाचोळ्यासारखे सर्व नेते जे आहेत ते मंडळी वाहून जातील म्हणून आणि पंचेचाळीस प्लस लोकसभा जागा आम्ही जिंकणार असा त्यांचा दावा आहे.
बावनकुळे गल्लीबोळात फिरून अगला प्राईम मिनिस्टर कोण होना चाहिए हा प्रश्न कशाला विचारतायत? जर सगळीकडे पालापाचोळ्याने सगळे विरोधक उडून जाणार असतील तर मग बावनकुळे गल्लीबोळात फिरून पुढचे पंतप्रधान कोण होणार हे विचारायची त्यांना गरज का भासते? त्याच्यातच त्याचं उत्तर आलं.
पण महाविकास आघाडीमध्ये फूट देखील पडणार आणि जे बडे नेते आहेत महाविकास आघाडीमधील ते लवकरच आमच्या स्टेजवरती दिसतील असा त्यांचा दावा आहे सर. मग महाविकास आघाडीमध्ये अनबन आहे का?
असं आहे, निवडणुकीच्या तोंडावर आशा असते लोकांना, त्यामुळं आशेपोटी लोक बोलत असतात. शेवटी सत्तेत येण्यासाठी ज्यांची ज्यांची मदत मिळवण्याची गरज आहे त्या सर्वांची मदत मिळवणे आणि काही होऊन सत्तेत बसणे असा प्रयत्न काही लोकांचा आहे. त्यामुळं सतत कोणी ना कोणीतरी आमच्या पक्षात येणार आहे असं सांगायची अहमिका म्हणजे स्पर्धा समोरच्या बाजूला आहे.
पण विरोधकांना नेस्तनाबूत करण्याचा, अर्थात विरोधी पक्षच या संपूर्ण लोकशाही प्रणालीमध्ये ठेवायचा नाही असं काहीसं गणित जे आहे ते महायुतीने बांधलंय का?
मला माहीत नाही त्यांचं गणित काय, हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे. त्यांचं गणित निवडणुकीकडे बघताना कसं आहे ते.
पण विरोधक नसणं हे लोकशाहीला घातक ठरणार आहे आणि सातत्याने ते तीच भाषा वापरतात आहेत की सर्वच विरोधक जे आहेत ते आमच्या मंचावरती येतील म्हणून.
विरोधक नसणं आणि एकपक्षीय राजवट येणं म्हणजे चीनसारखं होईल आपलं. आणि प्रसारमाध्यमं ठामपणाने उभा राहत नसणं आणि प्रसारमाध्यमांच्यावरही वेगवेगळे दबाव आणणं म्हणजे लोकशाहीचा गळा घोटण्याचा शेवटचा कार्यक्रम आहे. हे दोन्ही कार्यक्रम, अरे पूर्ण होऊ दे ना, <laughs> हे दोन्ही कार्यक्रम सध्या चालू आहेत असं दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आमची जी आहे ती ठामपणाने उभी आहे आणि येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत ह्या ही आघाडी ठामपणानं समर्थ पर्याय महाराष्ट्राला देणार आहे. आज जे शिबिर आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे ते बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यकर्ते उत्साहाने सहभागी झाले आहेत. आम्ही फार मर्यादित कार्यकर्त्यांना बोलवलेलं आहे, फक्त आणि फक्त सतराशे पासष्ट लोकांना निमंत्रण दिलेलं आहे आम्ही. आणि त्यामुळं त्यात आम्ही जे आमचे तालुका अध्यक्ष आहेत, प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत आणि राज्य स्तरावरचे फ्रंटलचे अध्यक्ष आहेत आणि युवक जिल्हा अध्यक्ष आणि महिला जिल्हा अध्यक्ष, एवढ्या मर्यादित स्वरूपात हे शिबिर आहे. पण याला देखील फार मोठा प्रतिसाद महाराष्ट्रातनं आज आम्हाला मिळतोय.
सर, राष्ट्रवादीचं
पाटील साहेब, मागील अधिवे मागील अधिवेशनात जर पाहिलं तर राष्ट्रवादी एक संघ होती, आता पुन्हा शिर्डीतच अधिवेशन होतंय, अनेक सहकारी नाही, कुठेतरी खंत वाटते?
आमच्यातले बरेच सहकारी या विचाराला सोडून दुसऱ्या विचारात सहभागी झालेत याची खंत आहे. पण दुसरा एक समाधान आहे की मागच्या वेळी जे मागच्या लाईनीत बसलेले ते आता पुढं आलेत आणि पुढं बसण्याची त्यांना संधी मिळालेली आहे. बऱ्याच कालावधीने आमच्या पक्षामध्ये पुढची फळी आमच्या पक्षातनं बाहेर गेल्यामुळं त्यानंतरची मागची फळी आज पहिल्या रांगेत बसताना दिसते आहे आणि हे नवं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेसचं महाराष्ट्राला देण्याचं काम आमचा पक्ष पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली करेल.
शिर्डीमध्ये शिबिर होतं आणि काल शिर्डीच्याच काँग्रेसच्या शहराध्यक्षांवरती हल्ला झालेला आहे. खरं तर या गोष्टीकडे कसं पाहतात? तेच शहराध्यक्ष काल शरद पवारांच्या कार्यक्रमाला देखील तिथे उपस्थित होते.
राजकीय कार्यकर्ते, नेते यांच्यावर हल्ला करणे आणि त्यांचा आवाज दाबण्याचं काम आता जरा जास्त वेगात निवडणुकांपर्यंत चालेल असं मला वाटतंय. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्व राजकीय कार्यकर्ते, नेते यांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न जर होत असेल तर महाराष्ट्रात शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकसंघ होऊन त्याचा मुकाबला करतील.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची खेळी काय असणार आहे? कोण उमेदवार असणार आहे?
आमच्या महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्यासाठी पूर्ण पाठिंबा देण्याची खेळी राष्ट्रवादीची असेल.
दादा, शेवटचा प्रश्न, जागा दादा.
मला विचारू दे ना, तुम्ही यायचं जा ना. दादा, जागा वाटपाचे जे काही वक्तव्य होत आहेत राज्यात पाहिले तर शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची वक्तव्य कुठेतरी समांतर असतात, मात्र नाना पटोले यांची वक्तव्य कायम विरोधाभास करणारे असतात. कुठेतरी जागा वाटपाचा तिढा त्यामुळे लांबेल असं वाटतंय?
नाही वाटणार. आम्ही असं समजतोय की काँग्रेसचं नेतृत्व समंजस आहे आणि शिवसेना, का राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांची लवकरच एकत्रितपणानं बैठक होईल आणि एक दोन बैठकात हा प्रश्न संपेल.